नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रशिक्षण चिकित्सालय रामपुरी बुद्रुकमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपली हळदीची लावगण झाली आहे आणि हळदीची लावगण होऊन जवळपास आठ दिवस झालेत आणि त्याच्यानंतर आपली आज वखरणी चालू आहे आणि वखरणी करून तणाचं व्यवस्थापन तर होईलच, पण आपल्याला थोडीशी माती लागेल कंदावर. तर आपलं पहा हे कंद जे आहे आपला इतकं दोन इंच दोन इंचावर कंद पडलेला आहे आपला शेंग. तर दोन इंचावर शेंग पडल्यामुळं थोडीशी जर याला माती लागली तरी तीन इंच ते तीन इंच चार इंच माती लागणं याला आवश्यक आहे, बाकी जास्त नको. कारण जास्त वर वर बी राहिलं तर कंद वाळण्याची शक्यता असती आणि जास्त जर त्याच्यावर पडलं हां तर जर्मिनेशन व्यवस्थित होणार नाही, ही एक महत्त्वाचं असतं. त्यासाठी थोडीशी हळद निघूस्त्रोक फक्त फक्त दोन इंच ते तीन इंच माती राहू त्याच्यावर हां एकदा कोमोवर येऊस्त्रोक.
बरोबर. हो.
आणि कोमोवर आल्यानंतर मग पुन्हा थोडंसं दोन इंच जरी माती वाढली तरी अडचण नाही, कारण सहा इंचावर बी आपला कंद राहिला तरी तुम्हाला रूट झोन चांगला होतो आणि मुळांची मुळांचा विकास चांगला राहतो, मुळाचा विकास चांगला राहतो आणि पुन्हा बेडवरील जारवा आणि बेडवरील वल कंदाला चांगली राहिल्यामुळं तुम्हाला जास्त हवामानाचा आणि पाण्याचा जास्त प्रभाव कंदावर होत नाही, त्यामुळे फंगल इन्फेक्शन वगैरे जास्त होण्याची शक्यता कमी असते. त्यासाठी कंदावर माती सरासरी चार इंच राहावं एवढं लक्षात ठेवा, बाकी काही नाही. बाकी मग नंतर आपण प्रत्येक टेस्टला आपण बी एस एफची टेस्ट घेऊन खताचं व्यवस्थापन करू आणि नंतर किडीचं पण व्यवस्थापन करू. वर पडलं ना,
वर पडलं. लावतो ना आता वर पडलं.
लावगण छान केली, लावगण छान झाली म्हणलं, मस्त.
हा, छान झाली. लागवण छान केली.
थोडी उघाड असल्यामुळे पाणी सोडलं होतं का?
हो ना.
हा, उघाड होती ना गेल्या हप्त्यात.
उघड होती, उघड.
आता जास्त पाणी सोडू नका, जास्त पाणी सोडल्यावर थोडंसं कंद सडण्याची प्रक्रिया जास्तच होत असते, बाकी काही नाही.
नाही नाही, जास्त नाही. जास्त नाही, दोन दोन तास दिलेले.
हां, चांगलं आहे, म्हणजे वापसा कंडिशनमध्ये राहावं आपली जमीन, एवढे लक्षात ठेवा. बाकी छान आहे कंडिशन, एक नंबर आहे, काही अडचण नाही. जमिनीचा प्रकार तिथला एक घ्या माती नमुना, तिथं एक वेगळा प्रकार दिसायला आहे जमिनीचा. हां, माती परीक्षण केल्यानंतर आपल्याला कोणते खतं टाकायचे, आपल्या जमिनीचा प्रकार, क्लायमेट चेंज आणि होणारं येणारी रोगराई हे जमिनीच्या प्रकारानुसार येत असते, त्याचं सोल्युशन आपल्याला करता येतं. त्यासाठी सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की माती परीक्षण करून घ्या. माती परीक्षण करूनच तुम्हाला पुढे खताचं व्यवस्थापन आणि किडीचं व्यवस्थापन करून जास्तीत जास्त भरघोस आणि दर्जेदार उत्पादन घेणं आपल्या शेतामध्ये शक्य होतं, अन्यथा नाही. चांगलं गेलं तुम्ही आठ दिवसामध्ये थोडी माती बी लावायले आणि तणाचं व्यवस्थापन होतं. छान. माझा घ्या बरं, मी उभा राहतो इथं, जरा चालू आहे कॅमेरा. ठीक आहे मित्रांनो, हा व्हिडिओ नंबर एक असेल. व्हिडिओ नंबर एक हळदीच्या व्यवस्थापनामध्ये. आता व्हिडिओ नंबर दुसरा आपण टाकूया, त्यानुसार पुढचं व्यवस्थापन काय आहे काय नाही हे ठरवता येईल. Thank you मित्रांनो, धन्यवाद.